मरप्पा अप्पाराव जाधव, मी लांबोटी गावचाच रहिवासी आहे. मागील शंभर वर्षात नदीला, सीना नदीला इतका मोठा पूर कधी आलेला नव्हता. अं, यावर्षी सतत पाऊस झाल्यामुळं जवळजवळ मे महिन्यापासून पाऊस आहे आणि त्यामुळे या नदीला ब- छोटे बंधारे, अ, तळी सर्व भरल्यामुळं नदीला पूर आलेला आहे. हा पूर एवढा भयानक आहे की त्यामुळं अ, खुद्द आमचं हे लांबोटी गाव आहे, त्या गावातील सर्व वस्ती हलवले, स्थलांतरित केले. काही गो वस्तीवर माळावर चंदननगरला गेली, काही आपल्या आपल्या नातेवाईकाकडे गेलेले आहेत. आणि अ, जी शेतीच्या नदीच्या काठी जे पीक होतं, जवळजवळ नदीच्या पात्रापासून एक किलोमीटर दोन्ही बाजूनी, मग तिथं ऊस असेल, अ, इतर कोणतीही पिकं असतील, ती सर्व अशी पाण्यानं अ, झोपलेली आहेत, काही उखडून गेलेली आहेत. नदीला ठिकठिकाणी वळण असल्यामुळं त्या वळणात पाण्याला वेग आणखीन वाढतो आणि त्यामुळं अ, शेतीतली पिकं आहेत ती उखडून सुद्धा गेलेली आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये अ, जी अ, शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, एक तर वर्षभर शेतकरी अब्दून अ, अडचणीतनं मार्ग काढून आपली शेती पिकवतो.
आता उपमुख्यमंत्री अजित पवार यायला लागले, काय मागणी असणार त्याच्यात?
हो, अजितदादांच्याकडे मागणी अशी असेल की शेतकऱ्याची सरसकट अ, जे नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे करावेत. पंचनामेला वेळ लागत असेल तर ताबडतोब त्याच्यावरती अ, त्यांनी मार्ग काढून अ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी की ज्यामुळं या अ, शेतकऱ्यांना थोडासा आधार मिळेल.
एकूण किती हेक्टर शेतीचं नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला?
भयानक अशी आमच्या गावामध्ये तर या जे शिवार आहे आमच्या गावचा, त्या शिवारामध्ये किमान सत्तर ते ऐंशी हेक्टरचं नदीच्या काठचं क्षेत्र त्याच्यामुळं बाधित झालेलं आहे. आता हे या गावचं झालं, असे नदीच्या किनारी असणारी गावं आणि ज्यांनी वर्षभर अब्दून तयार केलेले पीक, आता जे आता दिवाळीनंतर कारखाने सुरू होतील, ऊस जाणार होता तो ऊस पाण्याखाली गेलेला आहे. तर शासनानं या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचा संदर्भात निर्णय घ्यावा.
काय नाव तुमचं?
बंडू ठाकरे.
हा, कुठून आला तुम्ही?
आम्ही Solapur मार्केटवरून.
हा, काय घेऊन चालला होता माल काय?
अं, भाजीपाला, तरकारी.
हा.
अं, रात्री बारा वाजल्यापासून येत आहे आम्ही.
हा.
हम्म.
साधारण किती वाजता बंद झाला रस्ता?
रात्री बारा वाजता.
बर.
हम्म.
पर्याय मार्ग काय नाही का?
पर्यायी मार्ग पण बंद केलाय. कुरुल मार्ग आहे, पण पर्यायी मार्ग पण बंद केलाय. हम्म.
मग भाजीपाला नुकसान होईल?
हा, होणार की मग.
काय काय भाजी आहे?
तरकारी, भेंडी, ढोबळी, गवारी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.